पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तान विरोधात कडक पावलं उचलली. त्याला उत्तर म्हणून पाकिस्ताननंही काही निर्णय घेतले. दोन्ही बाजूनं आपापल्या सुरक्षा दलांना कोणत्याही परिस्थितीसाठी तयार राहण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळं एक प्रकारे दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याच्या चर्चा होत आहेत. पण या सगळ्यात भारतानं सिंधू जल कराराला स्थगिती दिल्यानंतर पाकिस्ताननं हे ॲक्ट ऑफ वॉर असल्याचं सांगितलंय. हे करून पाकिस्तान जगासमोर आपली कातडी वाचवण्याचा प्रयत्न करत असतानाच एका कृतीमुळं पाकिस्तानचा खरा चेहरा आता जगासमोर आलाय. भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या शिमला कराराला पाकिस्तानकडून स्थगिती देण्यात आली आहे. ह्यानंतर लगेचच पाकिस्तानी लष्कराकडून एल ओ सीवर गुरुवारी रात्री जोरदार फायरिंग करण्यात आली. त्याला भारतीय सैन्यानंही चोख प्रत्युत्तर दिलं. पण शिमला कराराला स्थगिती देऊन पाकिस्ताननं एक प्रकारे स्वतःचंच नुकसान करून घेतल्याचं आता बोललं जात आहे. भारत पाकमध्ये झालेला हा शिमला करार नक्की आहे काय? त्याला स्थगिती दिल्यानं पाकिस्तानला त्याचे कोणते परिणाम भोगावे लागू शकतात त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. शिमला करार स्थगित केल्यानं पाकिस्तानला कोणते परिणाम भोगावे लागू शकतात हे समजून घेण्याआधी आपल्याला हा करार नक्की आहे काय ते समजून घ्यावं लागतं. या कराराचं मूळ एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात आहे. या युद्धात पाकिस्तानला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला आणि पाकिस्तान शरण आला. पूर्व पाकिस्तान संपुष्टात येऊन बांगलादेश या नव्या देशाची निर्मिती झाली. पण यानंतर दोन्ही देशांमध्ये शांततापूर्ण संबंध निर्माण करण्याची मागणी व्हायला लागली. त्यामुळं दोन जुलै एकोणीसशे बहात्तरला भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे तेव्हाचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात शिमला इथं एक करार झाला. त्यालाच शिमला करार असं नाव देण्यात आलं. या शिमला करारात काही तरतुदी नमूद करण्यात आल्या होत्या. संघर्ष मिटवण्यासाठी दोन्ही देश मैत्रीपूर्ण संबंध ठेवतील आणि शाश्वत शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतील. दोन्ही देश काश्मीर प्रश्न द्विपक्षीय चर्चा आणि वाटाघाटीतून सोडवतील. यामध्ये इतर कोणत्याही तिसऱ्या देशाचा सहभाग असणार नाही. दोन्ही देश एकमेकांची राष्ट्रीय एकता, प्रादेशिक अखंडता, राजकीय स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाचा आदर करतील. दोन्ही देश एकमेकांच्या अंतर्गत प्रश्नांमध्ये कोणताही हस्तक्षेप करणार नाही. संयुक्त राष्ट्रांच्या सनदेची तत्त्व आणि उद्दिष्ट दोन्ही देशांमधील संबंधांचे नियमन करतील. संयुक्त राष्ट्रांच्या सनदेनुसार दोन्ही देश एकमेकांविरोधात बळाचा वापर करणार नाहीत, एकमेकांविरोधी प्रचार करणार नाहीत. दोन्ही देशांतलं दळणवळण आणि आर्थिक संबंधांना प्रोत्साहन देऊन दोन्ही देशातील तणाव टप्प्याटप्प्यानं कमी करणं. दोन्ही देश आंतरराष्ट्रीय सीमारेषेवरून आपापलं सैन्य माघारी घेतील अशा काही तरतुदी या शिमला करारात करण्यात आल्या होत्या.
पण याच करारात एक महत्त्वाची तरतूद करण्यात आली होती, ती म्हणजे एल ओ सी अर्थातच लाईन ऑफ कंट्रोलचा आदर करण्याची. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर संयुक्त राष्ट्र आयोगाच्या देखरेखीखाली काश्मीरमध्ये एक सीज फायर लाईन म्हणजेच युद्धविराम रेषा आखण्यात आली होती. त्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये कराची करारावर दोन्ही देशांच्या सैन्य प्रमुखांनी सह्या केल्या होत्या. याच सीज फायर लाईनमध्ये काही बदल करून शिमला करारात त्याचं नाव लाईन ऑफ कंट्रोल असं करण्यात आलं. एल ओ सीचा दोन्ही देश आदर करतील, ती मिटवण्याचा कोणीही प्रयत्न करणार नाही, इथं कोणत्याही कुरघोडी केल्या जाणार नाहीत असं शिमला करारात स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं. पण एल ओ सीवरच्या सीज फायरचं पाकिस्तानकडून वारंवार उल्लंघन झाल्याचं पाहायला मिळतंय. पाकिस्ताननं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये या कराराचं उल्लंघन केलं होतं. तेव्हा पाकिस्तानी सैन्य जम्मू काश्मीरमध्ये भारताच्या हद्दीत घुसलं होतं. यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये जे युद्ध झालं ते कारगिल युद्ध म्हणून ओळखलं गेलं. दोन हजार वीसमध्ये आलेल्या एका बातमीनुसार त्या एका वर्षात पाकिस्तानकडून तब्बल पाच हजार शंभर वेळा सीज फायरचं उल्लंघन झालं होतं, ज्यात छत्तीस जणांचा मृत्यू झाल्याचं तर एकशे तीस जण जखमी झाल्याचं सांगण्यात आलं होतं. दोन हजार अठराला पाकिस्तानकडून सीज फायरचं उल्लंघन झाल्याचा आकडा दोन हजार एकशे चाळीस, दोन हजार एकोणीसला तीन हजार चारशे एकोणऐंशी इतका होता. ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन या संस्थेच्या एका रिपोर्टनुसार पाकिस्तानकडून भारताविरोधात प्रॉक्झी वॉर छेडण्यात आलंय. पीपल्स अँटीफॅसिस्ट फ्रंट म्हणजेच P A double F, the resistance front अर्थात टी आर एफ अशा जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबाशी संबंधित दहशतवादी विंगकडून भारतात हल्ले केले जातात. त्यासाठी पाकिस्तानी लष्कराची मदत होत असल्याचं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. पहलगाममध्ये झालेला हल्लासुद्धा टी आर एफकडून करण्यात आला होता. त्यामुळं पाकिस्तानकडून शिमला करारातल्या सीज फायरचं वारंवार उल्लंघन झाल्याचं पाहायला मिळतं. पण भारतानं मात्र सीज फायरच्या तरतुदीचं कायमच पालन केल्याचं सांगितलं जातं. आता शिमला करारावर संयुक्त राष्ट्रांच्या सनदेचा प्रभाव असल्यामुळं या करारातल्या तरतुदींचं पालन करून भारतानं जगात कायमच आपली इमेज चांगली ठेवली आहे. तर पाकिस्तानकडून होणाऱ्या उल्लंघनामुळं यू एनकडून पाकिस्तानला वारंवार फटकारण्यात आलंय. आता या शिमला करारालाच पाकिस्ताननं स्थगिती द्यायचा निर्णय घेतलाय. यामुळं पाकिस्तानचीच कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचं पहिलं कारण म्हणजे पाकिस्तानला शांतता नको असल्याचा मेसेज. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याशी आपला कोणताही संबंध नसल्याचं पाकिस्ताननं सांगितलं. पण या हल्ल्याचं पी ओ केमध्ये झालेलं प्लॅनिंग, हल्ल्यानंतर पाकिस्तानी हायकमिशनमध्ये केक घेऊन जातानाचा व्हायरल झालेला व्हिडिओ, यावरून या हल्ल्यात पाकिस्तानचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
त्यातच पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री आणि उपपंतप्रधान इशाक दार यांनी या हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून संबोधलं. पाकिस्तान सरकारमधल्या एका जबाबदार व्यक्तीनं असं विधान करणं हे दहशतवादाबद्दल असलेल्या पाकिस्तानच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. आता शिमला करारातल्या तरतुदी बघितल्या तर त्या दोन्ही देशांनी एकमेकांमध्ये शांततापूर्ण संबंध प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पण आता हा करारच स्थगित करून एक प्रकारे पाकिस्तानला शांतता नकोय, पाकिस्तानला दोन्ही देशांमध्ये युद्धच हवंय असा मेसेज जगात जातो. या कराराला स्थगिती दिल्यानंतर गुरुवारी रात्री लगेचच पाकिस्तानकडून एल ओ सीवर गोळीबार करण्यात आला. त्यामुळं आधीच बदनाम असलेली पाकिस्तानची इमेज जगाच्या नजरेत आणखी खराब होणार यात कोणतीही शंका नाही. याच सगळ्या गोष्टींमुळं पाकिस्ताननं शिमला करार रद्द करून मोठी चूक केल्याचं सांगितलं जात आहे. शिमला करार रद्द करून पाकिस्ताननं स्वतःचीच कोंडी केल्याचं दुसरं कारण सांगितलं जातं, ते म्हणजे भारताला थेट एल ओ सी पार करून पाकला धडा शिकवण्याची संधी. शिमला करारातल्या तरतुदीनुसार एल ओ सीचा दोन्ही देशांनी आदर करणं गरजेचं आहे. पण आता हा करारच पाकिस्ताननं स्थगित केला तर एल ओ सीचा प्रश्नच उरत नाही. तसंच दोन्ही देशांनी संघर्षावर शांततेत तोडगा काढावा असंही करारात नमूद करण्यात आलंय. पण आता करारच नसेल तर भारत एल ओ सीच्या पार थेट सैन्य घुसवून पाक विरोधात लष्करी कारवाई करू शकतो. यामुळं कोणत्याही तरतुदीचं उल्लंघन होणार नाही. शिवाय पाकिस्तानकडून होणाऱ्या छुप्या कारवायांचा बंदोबस्त करण्यासाठी एक प्रकारे भारतीय लष्कराला हे लायसन्सच मिळाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच एल ओ सीमध्ये बदल करण्यासाठीही शिमला करारामुळं एक प्रकारे भारताचे हात बांधले गेलेत. पण पाकनं शिमला कराराला स्थगिती दिल्यामुळं भारत त्यात एकतर्फी बदल करण्यासाठी पावलं उचलू शकतो असंही काही संरक्षण तज्ज्ञांचं मत आहे. शिमला करार रद्द करून पाकिस्ताननं आपल्याच पायावर धोंडा मारून घेतलाय असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे तिसऱ्या देशाचा समावेश. पहलगामच्या हल्ल्यानंतर जगभरातील जवळपास सगळ्याच देशांनी पाकिस्तान आणि तिथल्या दहशतवादाविरोधात मोहीम उघडत आपण भारताच्या बाजूनं ठामपणे उभं असल्याचं सांगितलंय. यामध्ये अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाचाही समावेश आहे. पाकिस्तानला जरी चीनचा भरोसा असला तरी सध्या ट्रम्प टॅरिफमुळं चीनी मार्केट आणि अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडलंय. त्यामुळं भारतासोबत चांगले व्यापारी संबंध प्रस्थापित करण्यासाठी चीननं अलीकडेच भारताला काही ऑफर्स देऊ केल्या होत्या. त्यावर भारताकडून अजूनपर्यंत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. आता एकूण मार्केटचा विचार केला तर चीनला आपल्या फायद्यासाठी पाकिस्तानपेक्षा भारतच कधीही व्यापारासाठी अनुकूल आहे. त्यामुळं पाकिस्तानला मदत करून चीन भारतासोबत सगळ्या जगाची नाराजी आपल्यावर ओढावून घेण्याचा निर्णय घेणार नाही हे निश्चित आहे. पण शिमला करार स्थगित झाल्यामुळं मात्र भारताला दुसऱ्या देशाची मदत घेता येऊ शकते. या करारात तिसऱ्या देशानं भारत पाकिस्तानच्या वादात हस्तक्षेप न करण्याची तरतूद आहे. पण या कराराच्या स्थगितीमुळं भारताला इतर देशांची मदत घेऊन पाकिस्तानशी दोन हात करणं शक्य होणार आहे.
याच सगळ्या कारणांमुळं पाकिस्ताननं शिमला करार रद्द करून आपलंच नुकसान करून घेतल्याची आता चर्चा होते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.